मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती 2025 बद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. टोटल पदे किती असणार आहेत, पगार काय असणार आहे तुम्हाला, अर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज शुल्क किती आहे, अभ्यासक्रम काय आहे आणि परीक्षा कशी घेतल्या जाणार आहे, किती फेजेस आहेत परीक्षेचे, याच्यासोबतच तुम्ही कुठले बुक्स वापरू शकता ही एक्झाम क्लिअर करण्यासाठी, ही सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही 8वी पास असाल आणि पदवीधर असाल याच्यासोबतच, तर तुम्ही हे फॉर्म नक्कीच भरू शकता आणि ही एक्झामसुद्धा तुम्ही क्लिअर करू शकता. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, जसं की बघू शकता, टोटल 165 पदे आहेत. त्यात तुमचे ज्युनियर बँकिंग असिस्टंटचे 123 पदं आहेत, पिऊनचे 36 पदं आहेत, सिक्युरिटी गार्डचे 5 आणि व्हेकल ड्रायव्हरचं 1 पद आहे. नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे ठाणे जिल्हा राहणार, कारण की ही बँक ठाणेमध्ये आहे. अर्ज सुरू झाला आहे तुमचा 18 ऑगस्ट 2025पासनं आणि तुम्ही भरू शकता 29 ऑगस्ट 2025पर्यंत. यानंतर आपण बघणार आहे की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे वेगळ्या वेगळ्या पोस्टसाठी. तर मित्रांनो, जर का तुम्ही ज्युनियर बँकिंग असिस्टंटचा फॉर्म भरताय, 123 पोस्ट आहेत आणि कमीत कमी तुमच्याकडे पदवी असणे, 50% गुणासह असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यासोबतच तुमच्याकडे संगणक ज्ञान म्हणजेच की MSIT किंवा एखादा कम्प्युटरचा डिप्लोमा किंवा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. किंवा तुम्ही जर का तुमचं ग्रॅज्युएशन जर का BCA, BSc, CSIT, BE BTech, CSIT, NTCमध्ये जर झाला असेल तर तुम्हाला MSIT आवश्यक असणे गरज नाही, फक्त तुम्ही ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही शिपाईसाठी पोस्ट भरत आहात तर 36 जागा आहे टोटल आणि कमीत कमी तुम्ही 8वी उत्तीर्ण पाहिजे आणि मॅक्झिमम तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे. याच्यानंतर सपोज तुम्ही कुठलं ग्रॅज्युएशन वगैरे केलेलं असेल तर तुम्ही ते याच्यात लावू शकत नाही, म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता बट ते फक्त कन्सिडर होईल तुमचं 12वी पासपर्यंत. नंतर तुमचं जे सिक्युरिटी गार्ड आहे त्याच्यासाठी पण सेम 5 जागा आहेत, 8वी उत्तीर्ण ते कमाल 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. व्हेकलसाठी 1 जागा आहे, किमान 8वी उत्तीर्ण ते कमाल 12वी उत्तीर्ण प्लस LMV चारचाकी वाहन ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती तुमची शैक्षणिक पात्रता. आता आपण बघणार आहे की वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे आणि महत्त्वाच्या तारखा कुठल्या कुठल्या आहेत. तर मित्रांनो, 21 वर्ष तुमची मिनिमम एज पाहिजे ज्युनियर बँकिंग असिस्टंटचा जर का तुम्ही फॉर्म भरत असाल तर, आणि 18 वर्ष पाहिजे जर का तुम्ही शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालकचा फॉर्म भरत असणार तर, आणि मॅक्झिमम वर्ष हे 38 वर्ष सगळ्या पोस्टसाठी आहे. फॉर्म सुरू झाला आहे तुमचा 18 ऑगस्टपासनं तर 29 ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याची अंतिम दिनांकसुद्धा 29 ऑगस्ट 2025 आहे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, ऑनलाईन परीक्षेचं हॉल तिकीट, कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक हे सगळं तुमच्या वेबसाईटवरती ते वेबसाईट म्हणजे तुम्हाला चेक करत राहणे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला डिटेल्स भेटून जातील.
आता आपण बघणार की अर्ज कसा करायचा आहे. तर इथं तुम्हाला एक URL दिसत आहे, thanedccbank.com. या URLवरती जायचं आहे. त्याच्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला हे वेबसाईट ओपन होणार. इथं तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन इथं दिसतं आहे. इथं न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तुमची मोबाईल नंबर आणि ईमेल टाकून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची पर्सनल माहिती टाकायची आहे, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स, हे सगळे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन फी भरायची आहे, फॉर्म फायनल सबमिट करायचं आहे आणि त्याची एक प्रिंटआउट कॉपी आपल्याकडे ठेवून द्यायची आहे. आता आपण म्हणूया की निवड प्रक्रिया कशी आहे. तर सगळ्यात पहिले तर तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ऑनलाईन एक्झामचे इथे विषय तुम्ही पाहू शकता. पहिले तर तुमचं गणित, त्यानंतर बँकिंग व सहकार, नंतर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी करंट अफेअर्स, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी भाषा, संगणक, बुद्धिमापन चाचणी म्हणजेच की रिझनिंग. तर मित्रांनो, हे सगळे सब्जेक्ट आहेत आणि हे सगळे सब्जेक्ट तुम्ही दोन्ही लँग्वेजमध्ये सॉल्व्ह करू शकता, मराठी प्लस इंग्लिशमध्ये. जे बँकिंग आणि सहकार किंवा कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हे जे दोन सब्जेक्ट आहेत याच्यावरती आम्ही आधी पण काही व्हिडिओज टाकलेले आहेत आमच्या यूट्यूब चॅनलवरती. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार. तिथं जाऊन तुम्ही ह्याच्या संबंधित क्वेश्चन्स तुम्ही इथं बघू शकता. सेकंड, तुमची एक्झाम झाल्यानंतर सेकंड इथं तुमचं कागदपत्र पडताळणी व मुलाखत. तर परीक्षेतील गुणानुसार 1 ते 3 प्रमाण, म्हणजे जर का एक जागा असेल तर त्यासाठी 3 मुलं असे ते सिलेक्ट करणार आहेत आणि त्याच्यानंतर त्याची शॉर्टलिस्टिंग तिथं होणार आहे. त्याच्यानंतर तुमची होणार आहे मुलाखत. तर बँक समितीकडून 10 गुणांची मुलाखत तुमची ठेवलेली आहे. 5 गुण तुमचे शैक्षणिक पात्रतेसाठी आहेत आणि 5 गुण तुमचे मौखिक मुलाखतीवर आधारित असणार आहे. तर हे जे शैक्षणिक पात्रतेचे 5 गुण आहेत त्याचे पण इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. तर जर तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर त्यासाठी तुमच्याकडे 1 गुण भेटणार आहे. पदव्युत्तर पदवी असणार तर त्याच्यासाठी पण 1 गुण भेटणार आहे. तुमचं जर का CIIB, JIIB, GDC and A and DCM जर झालेलं असेल तर त्यासाठी 1 गुण एक्स्ट्रा भेटणार आहे. आणि तुमच्याकडे जर अनुभव असेल कुठल्याही बँकेचा तर त्यासाठी तुमचे 2 गुण तुम्हाला भेटणार आहेत. तसे टोटल 5 मार्क्स तुमचे शैक्षणिक अर्हतेवरती आहेत आणि 5 मार्क्स तुमचे मुलाखतीवरती राहणार आहे. नंतर आपण अभ्यासक्रम बघणार आहे शॉर्टमध्ये. गणितसाठी तुमचं अंकगणित, बीजगणित, प्रमाण, टक्केवारी, वेळ, काम, सरासरी, साधे व चक्रवाढ व्याज हे सिलेबस राहणार आहे. बँकिंग सहकारसाठी बँकिंगचे मूलभूत सिद्धांत काय असते, सहकार चळवळ कधी झाली, काय झाली, सहकारी बँकेची रचना व कार्य काय असते. तर यासंबंधित जसं मी आधी पण सांगितलं, तर मी काही 3 व्हिडिओज टाकलेले आहेत त्याच्या संबंधित, तर त्याच्यात तुम्हाला सगळे क्वेश्चन्स भेटून जातील बँकिंग अवेअरनेसचे. सामान्य ज्ञानासाठी अगेन तुमचं भारत व महाराष्ट्रातील सामान्य घडामोडी, राजकारण, अर्थव्यवस्था, विज्ञान यासारखे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. करंट अफेअर्स आहे, then तुमचं ॲग्रिकल्चर ग्रामीण अर्थव्यवस्था संबंधित सुद्धा प्रश्न येणार आहेत. तर त्यात तुमचे शेती तंत्रज्ञान, पिके, ग्रामीण विकास योजना, अर्थव्यवस्था व रोजगार या संबंधित क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतील.
त्यानंतर भूगोल, इतिहास हे जे आहे तुम्ही जे त्यासाठी तुम्हाला भारत व महाराष्ट्राचं भूगोल, हवामान, नद्या, शेती व खनिज संपत्ती, यासोबतच इतिहासमध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारत व महाराष्ट्राचा इतिहास हे सगळे सिलेबस तुम्हाला राहणार आहे. मराठीसाठी तुमचं व्याकरण, शब्दसंपदा, वाक्यरचना, म्हणी व वाक्यप्रचार, लेखन कौशल्य हे सगळं तपासलं जाणार आहे. संगणकमध्ये तुमचे संगणक मूलतत्वे, MS Office, internet, networking व IT general हे सगळे विषय तुम्हाला राहणार आहेत. आणि रिझनिंगमध्ये तुमचं लॉजिकल रिझनिंग, पॅटर्न, सिरीज, कोडी विश्लेषण व निर्णय क्षमता हे सगळं याच्या संबंधित तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला भेटू शकतात. तर आता वेतन आपण बघणार की वेतन किती असणार आहे. तर जर का तुम्ही मित्रांनो ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी फॉर्म भरले असणार तर त्यासाठी तुम्हाला एकत्रित 20,000 भेटणार आहेत प्रति महिना. शिपाईसाठी फॉर्म भरला असेल तर त्यासाठी 15,000, सिक्युरिटी गार्डसाठी 15,000 आणि वाहन चालक छोटे छोटे 15,000. तर मित्रांनो, हे लक्षात घ्या की हे फक्त परीक्षाधीन कालावधीतच आहे, म्हणजे जे पण तुमचं प्रोबेशन पिरियड राहणार आहे एका वर्षासाठी त्यासाठीच तुम्हाला हे पेमेंट लागू असणार आहे. यानंतर तुम्हाला जर त्यांनी परमनंट केलं तर अर्थातच तुमचा पगार इथं वाढवण्यात येणार आहे. जवळपास तुम्ही 30 ते 35 हजार तुमच्या ज्युनियर बँकिंग असिस्टंटचा पगार राहू शकतो. त्यानंतर आपण अर्ज शुल्क बघणार आहे की ज्युनियर बँकिंगसाठी जर का फॉर्म भरत असेल तर 800 प्लस GST तर असे 944चा फी तुम्हाला भरावं लागणार आहे. शिपाईसाठी, सुरक्षा रक्षकसाठी, वाहन चालकांसाठी टोटल तुम्हाला 590 फी भरावं लागणार आहे. बुक कुठले वापरू शकता? गणितासाठी तुम्ही RS Agarwal वापरू शकता. बँकिंग व सहकारसाठी अरिहंत पब्लिकेशनचं एक बँकिंग अवेअरनेसचं बुक येते, ते तुम्ही वापरू शकता किंवा आम्ही जे क्यूज टाकले ते पण तुम्ही रेफरन्ससाठी यूज करू शकता. सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, संगणकसाठी तुम्ही लुसेंटचं बुक वापरला तरी चालेल. चालू घडामोडीसाठी तुम्ही मनोरमा your book किंवा कुठलेही करंट अफेअर तुम्ही फॉलो करत असाल तर ते तिथनं तुम्ही करंट अफेअर मागचे 6 ते 7 महिन्यातलं तुम्ही प्रिपेअर करू शकता. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी agriculture at a glance RK शर्माचं एक बुक येते, ते तुम्ही वापरू शकता. मराठी भाषेसाठी तुमचं बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण बुक हे वापरू शकता आणि बुद्धिमापन चाचणीसाठी तुम्ही RS Agarwal again तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती ठाणे बँकेबद्दल. तर मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.